नमस्कार मंडळी, प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत. मंडळी, आपल्या सर्वांचे लाडके व प्रसिद्ध गाडा मालक म्हणजेच रणजित सर निंबाळकर. रणजित सर निंबाळकर यांचे तीन हत्यार म्हणजेच हिंद केसरी सर्जा, दुसरा किंग सुंदर आणि आदत किंग साई हे तिन्ही हत्यार महाबळेश्वर वाडी या मैदानामध्ये येणार आहे. हे मैदान नक्की किती तारखेला पार पडणार आहे, या मैदानामध्ये कोणकोणते बक्षीस आहे, व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती आपण डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. तर चला मग मंडळी, महाबळेश्वर वाडी, तालुका माण, जिल्हा सातारा, वार शनिवार, दिनांक 25 मे 2024 रोजी आकर्षक बक्षीस या मैदानामध्ये. प्रथम क्रमांकाचं बक्षीस बुलेट गाडी, द्वितीय क्रमांकाचं बक्षीस शाईन गाडी, तीन नंबरचं बक्षीस 51,000, चार नंबरचं बक्षीस 31,000 आणि पाच नंबरचं बक्षीस 21,000 या प्रमाणामध्ये महाबळेश्वर वाडी या मैदानामध्ये बक्षीस आहे. मंडळी, ह्या मैदानामध्ये मैदानाची प्रवेश फी 1500 रुपये इतकी आहे. तर मंडळी, येणाऱ्या 25 तारखेला म्हणजेच उद्या हे मैदान पार पडणार आहे महाबळेश्वरवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा ह्या ठिकाणी. तर या मैदानामध्ये आपल्याला रणजित सर निंबाळकर यांचे तिन्ही हत्यार पाळताना दिसणार आहे, सुंदर, साई आणि हिंद केसरी सर्जा. तर बघूया उद्याच्या मैदानामध्ये या तिन्ही हत्याराचे पेरे कोण कोण असेल. लवकरच मी व्हिडिओ घेऊन येतो, त्यामुळे आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.